Shirdi Lok Sabha मतदारसंघात आता रंगत वाढू लागली आहे. दोन्ही शिवसेनेचे उमेदवार रिंगणात उतरले आहेत. सदाशिव लोखंडे व भाऊसाहेब वाकचौरे हे दोन्ही उमेदवार शिवसेनेचे आहे. मात्र आता दोघात तिसरा आणि सगळंच विसरा अशी अवस्था वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्ष रुपवते यांची एंट्री झाल्याने झाली आहे. इथपर्यंत ठीक होतं, परंतु अपक्ष उमेदवारी करणारे तरुण तडफदार युवकांचे श्रद्धास्थान असलेले अपक्ष उमेदवार अर्ज दाखल केला असे संजय पोपट भालेराव यांनी या तीनही उमेदवारांची डोकेदुखी वाढवली आहे. माघार घेण्यासाठी अनेकदा अनेकांनी आग्रह धरला, मात्र माघार घेतील ते संजय भालेराव कसले? माजी मंत्री आमदार बच्चू कडू यांच्या दिव्यांग संघटनेचे ते कार्यकर्ते आहेत. आमदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आपण निवडणूक लढवत आहोत. त्यांचे मार्गदर्शन, सहकार्य, पाठिंबा आपल्याला मिळत आहे. यामुळेच खाट निशाणीचा विजय निश्चित आहे, असं मत संजय पोपट भालेराव या उमेदवारांनी व्यक्त केलं आहे. आता ही खाट पुन्हा कुणाची लावणार वाट हे बघणं मोठं उत्सुकतेचं आहे. आता यापुढेही संजय भालेराव यांनी सोशल मीडियावर हायटेक प्रचार सुरू केला आहे. गावागावात जाऊन युवकांच्या गाठीभेटं, ज्येष्ठांच्या गाठीभेटं घेणं असं काम त्यांनी सुरू केलं आहे. याचा परिणाम चांगलाच होऊ शकतो काय, असे चित्र निर्माण झालेलं आहे.